नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत जी भरती प्रक्रिया आहे शिपाई संवर्गाची, गड्ड संवर्गातील भरती प्रक्रिया 284 जागांसाठीची, या संदर्भातलं एक अत्यंत महत्त्वाचं नवीन सूचनापत्रक जारी करण्यात आलेलं आहे. पाहू शकता, जे प्रसिद्ध पत्रक आहे नवीन सूचनापत्रक, यानुसार उमेदवारांनी शेवटच्या दिवशी भरपूर अर्ज केलेले आहेत. सगळ्यात जास्त अर्ज जे आहेत हे शेवटच्या दिवशी या गड्ड संवर्गाच्या शिपाई पदासाठीच्या भरती प्रक्रियेसाठी आलेले आहेत. तर यामध्ये पाहू शकता आपण या अगोदर पाहिले 1,70,000पेक्षा जास्त अर्ज या भरती प्रक्रियेसाठी आलेले आहेत. तर या संदर्भातलं जे नवीन शुद्धीपत्रक आहे जाहिरात क्रमांक 1 2025 दिनांक 22 एप्रिल 2025नुसार पाहू शकता, संदर्भीय जाहिरातीद्वारे महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागातील शिपाई गड्ड संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. सदर जाहिरातीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायची व ऑनलाईन फी भरण्यासाठीचा अंतिम दिनांक हा 10 मे 2025 हा देण्यात आलेला होता. या संदर्भात पाहू शकता, तथापि अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी अर्जांची संख्या ही जास्त प्रमाणात असल्याने ऑनलाईन फी भरण्यासाठी काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्याच्या तक्रारी ईमेलद्वारे कार्यालयास प्राप्त झाल्या आहेत. तसेच अर्ज भरणेकामी मुदतवाढ मिळण्यास विनंती अर्ज प्राप्त झाल्याच्या बाबी विचारात घेऊन सदर जाहिरातीमध्ये शुद्धीपत्रकाद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायची व ऑनलाईन फी भरण्यासाठी दिनांक 14 मे 2025 ते 16 मे 2025 11:59 वाजेपर्यंत 3 दिवसांची वाढीव मुदत देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अर्ज व ऑनलाईन फी भरायची मूळ जाहिरातीमधील लिंक दिनांक 14 मे 2025 पासून पुन्हा उपलब्ध करून देण्यात येत आहे. तरी सर्व अर्जदार त्यांचे तांत्रिक अडचणीमुळे फी भरण्यास अडचणी निर्माण झालेल्या आहेत त्यांनी देखील सदर कालावधीमध्ये अर्ज पूर्ण करावेत. त्याचबरोबर पाहू शकता, याबाबतच्या कोणत्याही विनंतीचा अर्ज जो आहे म्हणजे पुन्हा मुदतवाढ किंवा काही तुमचं तांत्रिक अडचणी असतील तर त्यानंतरच्या विनंतीचा विचार केला जाणार नाही आहे, याचीसुद्धा नोंद घेणं आवश्यक आहे. मूळ जाहिरात क्रमांक 1 2025मधील उर्वरित अटी आणि शर्ती यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही आहे. परंतु दिव्यांग उमेदवारांकरता लेखनिक अनुग्रह कालावधी संदर्भी जाहिरात क्रमांक 1 2025 22 एप्रिल 2025मधील सूचना क्रमांक 10 दिव्यांग आरक्षणमधील मुद्दा क्रमांक 9, 2, 3मध्ये देण्यात आलेल्या लेखनिक संबंधी अर्ज करण्याचा अंतिम दिनांक हा 23 मे 2025पर्यंत असणार आहे. तर अशा पद्धतीने ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पाहू शकता तुम्ही जे ऑनलाईन अर्ज केले होते शेवटच्या दिवशी भरपूर अर्ज आले होते आणि त्यांची फी पेमेंटमध्ये टेक्निकल इश्यू आला होता, म्हणजे एकाच वेळी भरपूर उमेदवार जे फी पेमेंट करत असल्यामुळे टेक्निकल इश्यूमुळे भरपूर उमेदवारांची फी पेमेंट राहिलेलं आहे आणि यासाठीच फी पेमेंट करण्यासाठी 16 मे 2025, त्याचबरोबर ज्यांनी अजून अर्ज केले नाहीत त्यांच्यासाठी अजून एकदा मुदतवाढ जाहीर करण्यात आली आहे. उद्यापासून अर्ज प्रक्रिया जी आहे पुन्हा एकदा लिंक रिओपन केली जाईल, अधिकृत जी लिंक आहे याद्वारे, आणि तुम्ही पुन्हा एकदा फी पेमेंट राहिला असेल तर फी पेमेंट त्याचबरोबर अर्ज प्रक्रिया पूर्ण करू शकता. अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे पाहू शकता 1,70,000पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. किती अर्ज आले आहेत, कशा पद्धतीची माहिती या संदर्भातली जी व्हिडिओ आहे, व्हिडिओ सेशन आपण या अगोदर केला होता, त्याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकता. तर या पद्धतीने अजूनसुद्धा ज्या उमेदवारांनी अर्ज केले नाहीत त्यांना अजून एक संधी आहे. 14, 15 आणि 16 या 3 दिवसामध्ये अर्ज केले जाऊ शकतात. त्याचबरोबर ज्यांनी अर्ज केलेत आणि फी पेमेंट बाकी होतं त्यांच्यासाठी अजून एक संधी आहे, ते त्यांचं फी पेमेंट जे आहे ह्या 3 दिवसामध्ये कंप्लीट करू शकतात. आणि त्याचबरोबर लवकरच परीक्षेची तारीख ही जाहीर केली जाईल. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.